प्रोत्साहन, कौतुक करणारं कोणीच नसेल तर तुम्हीच तुमचे सर्वोत्तम व्हा. मानव प्रकृतीला कौतुक, प्रोत्साहन आणि स्वीकाराची भूक असते. आपण काहीतरी चांगले करतो, मेहनत घेतो, पण जर कोणी त्याचे कौतुक केले नाही, प्रोत्साहन दिले नाही, तर आपल्या मनात नकारात्मक भावना निर्माण होतात. अनेकदा आपण वाट पाहत राहतो की कोणीतरी आपले खांदे थोपटेल, म्हणेल शब्बास, पण हे होत नाही. अशावेळी अनेक जण निराश होतात, स्वतःवरचा विश्वास गमावतात. पण या उलट काही मोजके लोक स्वतःच स्वतःचे प्रेरणास्थान होतात. या लेखात आपण मानसशास्त्रीय दृष्टिकोनातून पाहू की कोणी प्रोत्साहन दिलं नाही तरी आपण स्वतःच आपलं सर्वोत्तम कसं होऊ शकतो. नंबर एक, कौतुकाच्या गरजेचं मानसशास्त्र, मानवी मेंदू आणि डोपामिन. जेव्हा आपल्याला कुणाचं कौतुक, प्रोत्साहन किंवा स्वीकृती मिळते, तेव्हा आपल्या मेंदूमध्ये डोपामिन नावाचा केमिकल सक्रिय होतो. हे केमिकल आपल्याला आनंद, उत्साह आणि आत्मविश्वास देतात. म्हणूनच कोणी आपल्या कामाचं कौतुक केल्यावर आपण अधिक प्रेरित होतो. मिरर न्यूरॉन्स आणि सामाजिक शाबासकी. मानवाच्या मेंदूमध्ये मिरर न्यूरॉन्स असतात, जे इतरांचं वर्तन पाहून आपल्यातही तोच अनुभव निर्माण करतात. कोणी आपल्याला कौतुकाने बघतं, हसून बोलतं, शुभेच्छा देतं, तर त्या क्रियेमुळे आपल्यात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. पण जेव्हा हे मिळत नाही, तेव्हा त्या न्यूरॉन्सना सिग्नलच मिळत नाही. त्यामुळे मेंदू उदास होतो. नंबर दोन, कोणीच प्रोत्साहन देत नसेल तर काय होते? आत्मसंशय वाढतो. जेव्हा सतत कोणी आपल्याला प्रोत्साहन देत नाही, तेव्हा मनात प्रश्न निर्माण होतो, मी चूक तर करत नाहीये ना, किंवा माझं काहीच महत्त्व नाही का? हा आत्मसंशय हळूहळू आत्मविश्वासावर गदा आणतो. सीलिंग इफेक्ट, मर्यादा गाठणं. एका टप्प्यानंतर लोक स्वतःचाच विकास थांबवतात, कारण त्यांना असं वाटतं की ज्यांना दाखवायचं होतं त्यांना काही फरकच पडत नाही. त्यामुळे ते पुढे प्रयत्न करणं थांबवतात. एकटेपणाची भावना. प्रोत्साहनाचा अभाव हा एकटेपणाची भावना अधिक तीव्र करतो. आपण जे करत आहोत त्याची किंमत कोणालाच वाटत नाही अशी भावना ठाम होते. नंबर तीन, स्वतःच स्वतःला प्रेरित करायचं का? तुमचं मूल्य इतरांच्या प्रतिक्रियांवर अवलंबून नसावं. मानसशास्त्र सांगतं की आपली ओळख ही आपल्या आत्ममूल्यांकनावर आधारित असली पाहिजे. जर ती सतत इतरांच्या प्रतिसादावर आधारित असेल तर ती अस्थिर राहते. म्हणूनच सेल्फ व्हॅलिडेशन ही मानसिक आरोग्यासाठी फार महत्त्वाची असते. इंट्रिन्सिक मोटिवेशन म्हणजे काय? इंट्रिन्सिक मोटिवेशन म्हणजे अंतःप्रेरणा, स्वतःच्या समाधानासाठी, आनंदासाठी केलेली कृती. संशोधन सांगते की अंतःप्रेरणा ही बाह्य प्रोत्साहनापेक्षा अधिक दीर्घकालीन यशासाठी उपयुक्त ठरते. नंबर चार, स्वतःच स्वतःचे प्रोत्साहन कसं व्हावं? यशस्वी लोकांचा अभ्यास. अनेक यशस्वी व्यक्तींनी सुरुवातीला प्रोत्साहन न मिळाल्याचं सांगितलं आहे. उदाहरणार्थ A P J Abdul Kalam, Thomas Edison, Oprah Winfrey यांना लहानपणी किंवा करिअरच्या सुरुवातीला फार कमी पाठिंबा मिळाला, पण त्यांनी स्वतःच्या स्वप्नावर विश्वास ठेवला. आत्मप्रेरणेचे मानसशास्त्रीय तंत्र.
डेली एफर्मेशन्स, दैनिक सकारात्मक वाक्य. रोज स्वतःला एखादं सकारात्मक विधान म्हणा, जसं की मी प्रयत्नशील आहे, मी योग्य मार्गावर आहे. व्हिज्युअलायझेशन, दृश्य कल्पना. तुमचं ध्येय गाठल्याची दृश्य कल्पना मनात जिवंत ठेवा. ग्रॅटिट्यूड जर्नलिंग, कृतज्ञता लेखन. दररोज तुमच्या प्रयत्नांबद्दल स्वतःचे आभार माना. सेल्फ रिवॉर्ड सिस्टीम, स्वतःला बक्षीस देणं. एखादं उद्दिष्ट पूर्ण झाल्यावर स्वतःला एखादी गोष्ट भेट द्या, जसं की एक आवडता पदार्थ, थोडा वेळ आराम किंवा एखादी गोष्ट विकत घेणं. नंबर पाच, मानसिक लवचिकता वाढवा, रेझिलियन्स बिल्डिंग. मनाची मसल मेमरी. मनालाही शरीरासारखी मसल मेमरी असते. सतत प्रोत्साहनाशिवाय काम करत राहिलं तर मन मजबूत होतं. सुरुवातीला कठीण वाटतं, पण कालांतराने ही एक सवय बनते. सीबीटी, कॉग्निटिव्ह बिहेवियरल थेरपीचा वापर. सीबीटी हे मानसोपचार तंत्र आपण नकारात्मक विचारांना सकारात्मक विचारांमध्ये रूपांतर करण्यासाठी वापरतो. उदाहरणार्थ, निगेटिव्ह थॉट, कोणीच कौतुक करत नाही म्हणजे मी अपयशी आहे. सीबीटी रिफ्रेम, माझं कौतुक नाही झालं, पण मी माझ्या प्रगतीवर लक्ष ठेवतोय. माझं मूल्यमापन मी स्वतः करतो. नंबर सहा, स्वतःला प्रेरित ठेवणाऱ्या सवयी. दैनंदिन प्रगती लिहून काढा. दररोज काय साध्य झालं हे लिहा. डन लिस्ट ठेवा. टू do लिस्टपेक्षा डन लिस्ट तुमचं आत्ममूल्य वाढवतं. स्वतःशी मैत्री करा. स्वतःशी सकारात्मक संवाद साधा. आत्मसंवाद हा आत्मप्रेरणेचा मूळ स्रोत आहे. तुलना थांबवा. इतरांच्या प्रोत्साहनाची अपेक्षा न करता स्वतःचं मोजमाप स्वतःच्या कालच्या स्वरूपाशी करा. नंबर सात, एक प्रेरणादायी गोष्ट, आर्याची कहाणी. आर्या नावाची एक तरुणी ग्रामीण भागात शिकत होती. तिच्या कुटुंबात शिक्षणाला फारसं महत्त्व नव्हतं. शाळा संपवून ती कॉलेजमध्ये गेली, पण कुणीही तिच्या शिक्षणाच्या प्रयत्नांचं कौतुक केलं नाही. ती प्रथम वर्गात उत्तीर्ण झाली, पण घरी कोणतंही प्रोत्साहन मिळालं नाही. सुरुवातीला ती खचली, पण नंतर तिने स्वतःलाच एक वाक्य सांगायला सुरुवात केली, माझं स्वप्न मोठं आहे, ते इतरांच्या प्रतिक्रियांवर अवलंबून नसावं. ती स्वतःला दररोज लक्ष लिहून देऊ लागली. स्वतःचं कार्य स्वतःच तपासू लागली. तिच्या खोलीत एक बोर्ड होता, जिथे ती दर महिन्याचे उद्दिष्ट लिहायची आणि स्वतःला शाबासकी देत राहायची. आज आर्या एक यशस्वी डॉक्टर आहे. जेव्हा तिला विचारलं गेलं की तुझ्या यशाचं गुपित काय, ती म्हणाली, मी स्वतःच माझी चीअर लीडर होते. जगात आपलं कौतुक करणारे खूप लोक मिळतात, पण सतत त्यांची वाट पाहणं म्हणजे आपल्या आत्मविकासावर बंदी घालणं होय. आपण आपल्यासाठी जगत असतो आणि त्यामुळेच आपणच आपलं सर्वोत्कृष्ट व्हावं हे जीवनाचं मर्म आहे.
प्रोत्साहन ही गरज खरी, पण ती जर कोणी दिली नाही तर तीच आपली कमकुवतपणा न बनो, ती आपली प्रेरणा बनो. प्रगतीसाठी तुमचं ध्येय, तुमची मेहनत आणि तुमचं आत्मप्रेम हाच खरा इंधन स्रोत आहे. प्रत्येक वेळी इतरांकडून अपेक्षा करत राहणं हे आपल्याला अडवतं, पण जर आपणच आपली पाठ थोपटली तर यश लांब नाही. शेवटी लक्षात ठेवा, कौतुकाचं तोंड कुठेही नसेल तरी तुमचं आत्मप्रेम तुमचं मन जिंकू शकतं. प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी नऊ एक तीन सात तीन शून्य शून्य नऊ दोन नऊ या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. मानसिक समस्येवर गोळ्या घेण्यापेक्षा अधिकृत मदत घ्या. त्यासाठी वर दिलेल्या क्रमांकावर व्हॉट्सॲप करू शकता. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तूर्तास धन्यवाद.